नमस्कार मित्रांनो. महाराष्ट्रातला थुकरट मीडिया किती थुकरट होऊ शकतो आणि राजकारण किती थिल्लर होऊ शकतं याचं आणखीन एक उदाहरण आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सभागृहात चर्चा असताना कॅमेरामध्ये रमी खेळताना पकडले गेले म्हणून विरोधी पक्ष खूपच संतप्त झालेले आहेत, पत्रकार संतप्त झालेले आहेत की कृषी मंत्री रमी खेळूच कसे काय शकतात? राज्यातल्या शेतकऱ्यांचा अनेक प्रश्न आहेत, शेतकरी आत्महत्या करत आहेत, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा सुरू आहे, आंदोलन सुरू आहे आणि त्याचं निवारण करण्याच्या ऐवजी कृषी मंत्री रमी कसे काय खेळतात? मग रमीचा जुगार होतो, मग जुगारी कृषी मंत्री म्हणजे संजय राऊतांना काय बोट दिलं की हात पकडायला वेळ लागत नाही. आणि त्यामुळे मग लोकांच्या प्रतिक्रिया की कृषी मंत्री रमी खेळताय, त्याच्यावर व्हिडिओ बनवा. त्याच्यात काय व्हिडिओ बनवायचा मला खरंच कळत नाही. म्हणजे काही गोष्टी आपल्याला समजायला पाहिजेत. पहिला मुद्दा, मला स्वतःला या विषयावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही आहे, कारण मी जेव्हा अनेकदा अशा लांबच लांब चाललेल्या मीटिंग असतात, त्या कधी सोसायटीच्या कार्यकारी मंडळाच्या मीटिंग असतात, कधी मी मागे राज्य मराठी विकास संस्थेच्या काहीतरी समितीत होतो, इतरही ठिकाणी म्हणजे कामाच्या दृष्टीने मीटिंग असतात. माझा छंद आहे की मी हाताने ड्रॉइंग काढत बसतो, कारण अनेकदा खरोखर असं असतं की मीटिंगमध्ये काय चाललं आहे हे खूप बोरिंग असतं. लोकांना संधी मिळाली की लोक वाटेल ते बोलत असतात आणि आपण तिथे बसलोय, आपल्या डोक्यात काही शिरत नसतं. अनेकदा अशा गोष्टी होत असतात. म्हणून मी म्हटलं की मी जर स्वतः मीटिंगमध्ये बसून चित्र काढत असेल तर समजा एखादा माणूस रमी खेळत असेल तर त्याच्याबद्दल मला बोलण्याचा अधिकार नाही आहे, पण तरी देखील विश्लेषण करावं लागतं म्हणून बोलतोय. पण मी हेही बघितलंय की अतिशय हुशार माणसं असतात आणि मी हे खरं सांगतोय, म्हणजे याच्यामध्ये कॉर्पोरेट कंपन्यांचे अधिकारी असतील, राजनयिक कूटनयिक अधिकारी असतील किंवा अध्ययन क्षेत्रातले लोक असतील, जे अतिशय हुशार असतात ते डोकं शांत ठेवायला मीटिंगमध्ये गेम खेळत असतात. पण हो, खरोखर व्हिडिओ गेम खेळत असतात. कोणी कँडी क्रश खेळत असतो, कोणी दुसरं काही खेळत असतं, कोणी ते पझल सॉल्व्ह करत असतं. पण हे करत असताना त्यांचं लक्ष बरोबर कामकाजाच्या ठिकाणी असतं. आणि जेव्हा केव्हा जेव्हा केव्हा आपल्याशी संबंधित प्रश्न येतो तेव्हा त्यांचे कान असे अँटिनासारखे उभे राहतात आणि ते त्याचं उत्तर देतात. ही वस्तुस्थिती अनेक ठिकाणी बघितलेलं आहे. आणि त्यामुळे समजा खरंच कोणी गेम खेळत असेल, म्हणजे माणिकराव कोकाटे खरंच रमी खेळत असतील, तर त्याच्याबाबत त्यांना स्पष्टीकरण का द्यावं लागावं मला कळत नाही. पण आजकाल असं झालं की सगळ्या गोष्टी समाज माध्यमांवर चर्चेचा विषय झालेल्या आहेत. मागे ते आत्ता 2 दिवसापूर्वीचीच घटना आहे. मला ते astronomer.com काय मला माहीतच नव्हतं. मला वाटलं कुठलं तरी ज्योतिषाचं वगैरे वेबसाईट आहे. ते आर्टिफिशियल इंटेलिजन्समधली कंपनी आहे. मला नंतर कळलं की त्या कंपनीचा CEO आणि त्याची HR manager त्यांचं काहीतरी भानगड होती आणि दोघेही विवाहित होते आणि दोघांच्या घरी माहिती नव्हतं आणि ते अचानक एका कॉन्सर्टला गेले असताना कोल्ड प्लेच्या त्यांच्यावर कॅमेरा मारला आणि ते एकमेकांच्या मिठीत होते का त्यांनी तिला मिठी मारली होती आणि त्यांचा चेहरा सगळ्यांसमोर आल्यावर सगळी जग त्याची चर्चा करते की यांचं लफडं, आणि मग त्याला राजीनामा द्यावा लागला. तर मला असं वाटतं की या सगळ्याच्या पलीकडे आपण जायला पाहिजे. इथे मी माणिकराव कोकाटेंच्या समर्थनार्थ हा व्हिडिओ बनवलेला नाहीये. मला कल्पना आहे माणिकराव कोकाटेंनी आत्तापर्यंत बरेचदा वादग्रस्त वक्तव्य केलेली आहेत. त्यांच्या विरुद्ध कोर्टाची केस सुरू आहे आणि असं म्हटलं जातं की त्याच्यात जर ते दोषी आढळले वरच्या कोर्टामध्ये तर त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागेल. काहीतरी बनावट कागदपत्र सादर करून मुख्यमंत्री कोट्यातून फ्लॅट अलॉट केल्याप्रकरणी का असं काहीतरी प्रकरण आहे. आणि या गोष्टींची गांभीर्याने चर्चा होणं, त्याच्यावर टीका होणं, त्याच्यासाठी जर त्यांचा राजीनामा होणं अपेक्षित असेल तर त्याच्यासाठी आग्रह धरणं हे मी पूर्णपणे समजू शकतो. पण सभागृहात दुसऱ्या कोणाच्या तरी प्रश्नाला किंवा दुसऱ्या कुठल्या तरी विषयावर चर्चा चालू असताना समजा ते रमी खेळत असले, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे ते रमी खेळत नव्हते, ते दुसऱ्या सभागृहाचं कामकाज बघत होते आणि जाहिरात आली आणि जाहिरातीवर क्लिक झालं, हे होऊ शकतं. पण ठीक आहे, म्हणजे मला नाही वाटत असं झालं असेल, पण असं हे होतं की त्या जाहिराती अशा मोबाईलवर येतात की त्याच्यावर होतं. पण जरी झालं नसेल आणि ते रमी खेळत असतील तरी त्याच्यात चूक काय हे मला कळत नाही. महाराष्ट्राचे ब्रह्मांडातील सगळ्यात कार्यक्षम मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अधिवेशनच होऊन द्यायचे नाही, 2-2 दिवसाचे अधिवेशन, त्याच्यात तमाशा. अधिवेशन झालं तर त्याला उपस्थित राहायचे नाहीत, उपस्थित राहिले तर चर्चेत भाग घ्यायचे नाहीत. तुलना करा एकनाथ शिंदेशी, तुलना करा देवेंद्र फडणवीसांशी, तर तुलना होऊच शकत नाही. पण एकनाथ शिंदेशी तुलना करा, विलासराव देशमुखांशी तुलना करा, अशोकराव चव्हाणांशी तुलना करा, शरद पवारांशी तुलना करा. कशातलंही काहीही न कळणारा मुख्यमंत्री असूनही माध्यमं त्यांना खांद्यावर घेऊन उदो उदो करत होते. म्हणजे जे मुख्यमंत्री अधिवेशन काळात उपस्थितच राहत नाहीत, कुठल्या विषयावर बोलत नाहीत, आता विरोधी पक्षाचे प्रमुख नेते असून म्हणतात मी बोलल्याने फरक पडत नसेल तर मी का बोलू, आणि त्याला कोणीही टीका करत नाही.
म्हणजे हा खरा त्याच्याहून गंभीर प्रकार आहे. पण ठीक आहे, माध्यमांनाही आपल्या खाल्ल्या मिठाशी जागायचं असतं आणि त्यामुळे ते देखील असे प्रश्न विचारत नाही. आता राहिला प्रश्न, म्हणजे खरा मुद्द्यावर येतो आता. मित्रांनो, खरंच सांगतो, महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे नाही आहेत. महाराष्ट्राचे खरे कृषी मंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अर्थमंत्री म्हणजे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री असलेले अजितदादा पवार आहेत. आणि हे माणिकराव कोकाटेंपुरतं मर्यादित नाहीये. गेली 10 वर्ष देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून कृषी मंत्री देवेंद्र फडणवीसच आहेत. तुम्ही म्हणाल असं काय बोलताय, महाराष्ट्राला नाथाभाऊ खडसे होते, पांडुरंग फुंडकर होते, नंतर चंद्रकांतदादा पाटील कृषी मंत्री होते. एवढे सगळे एकाहून एक मोठे कृषी मंत्री महाराष्ट्राला लाभले असताना तुम्ही असं का म्हणता? पण ही गोष्ट खरी आहे. तुम्ही बघा, शेतकऱ्याच्या जीवनात ज्या गोष्टींमुळे आमूलाग्र बदल होतो, होऊ शकतो, त्याबाबतचे सर्व निर्णय गेले काही वर्ष, अनेक वर्ष खरं पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी, केंद्रीय कृषी मंत्री म्हणून शिवराज सिंग चौहान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार. मी एकनाथ शिंदेंचं नाव घेतलं नाही कारण त्यांच्याकडे मुख्यतः नगरविकास वगैरे खाती आहेत, त्यामुळे शेती संबंधातले कमी विषय त्यांच्याकडे आहेत. पण आज तुम्ही बघा, शेतकऱ्याच्या जीवनातले जे महत्त्वाचे विषय आहेत याच्यामध्ये त्याला कृषी सन्मान, शेतकरी सन्मान जे पैसे मिळतात ते केंद्र सरकारकडनं, मोदी सरकारकडनं काही भाग मिळतो, काही पैसा राज्य सरकारकडनं मिळतो. म्हणजे त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांचा काडीचाही हात नाही आहे. लाडकी लक्ष्मी, लाडकी बहीण योजना, जिचा फायदा मुख्यतः ग्रामीण महिलांना मिळतो आणि मुख्यतः त्याच्यामध्ये शेतकरी कुटुंबातल्या महिलांना मिळतो, ते पैसे मिळण्यातही कृषी मंत्र्यांचा काहीही वाटा नाही आहे. त्यामुळे पैसे मिळाले त्याचा कृषी क्षेत्राशी काय संबंध आहे? आता मग शेतकऱ्याच्या संबंधातले निर्णय म्हणजे शेतकऱ्याला जिथून पैसा मिळतो त्याच्याशी जे महत्त्वाच्या योजना आहेत त्यांचे पैसे थेट त्याच्या बँक खात्यात जमा होतात. ते त्याच्या आधारशी आणि मोबाईलशी संलग्न असल्यामुळे काही न करता त्याला ते पैसे मिळतात. दुसरा मुद्दा आहे की राज्याचं कृषी धोरण, त्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. पण त्याच्या आधी बोलायचं झालं तर शेतीसाठी जी तरतूद आहे अर्थसंकल्पातली, तुम्ही बघा, दयनीय तरतूद आहे, दयनीय म्हणजे, आणि त्याच्यात काही चुकीचं नाही आहे, मी काही त्याच्यामागे धोरणात्मक टीका करत नाही आहे. पण गेल्या 10 वर्षात बघितली तर 5,000 कोटी, 5,500 कोटी, 6,000 कोटी, 6,500 कोटी, 7,000 कोटी, आता 9-9,500 कोटी. आणि ती तरतूद आणि त्यातले प्रत्यक्ष मिळणारे पैसे ते कधी मिळाले हे सगळं जर बघितलं तर तुम्ही चकित व्हाल. आणि त्याच्यातही ही लाडकी बहीण आणि या सगळ्या योजना सुरू झाल्यापासनं सगळ्याच विभागांना त्यांना मिळणाऱ्या निधीवर, मी असं नाही म्हणणार कात्री लागलेली आहे, पण त्यांच्या सगळ्यांच्या पोटाला चिमटा बसलेला आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने आणखीन महत्त्वाचे निर्णय म्हणजे ते सिंचनासंबंधी निर्णय. त्याचे निर्णय पुन्हा जलसंधारण मंत्री त्यांच्या खात्यातून केले जातात. जलयुक्त शिवार, जल आणि मृदा संधारण त्यांच्याकडनं ते केले जातात. शेतकऱ्याला मोफत वीज द्यायचं जे निर्णय आहे किंवा आता शेतीसाठी नवीन वेगळी सौर ऊर्जेवर चालणारी वेगळी ग्रीड तयार करायची जी योजना आहे, त्याच्यात कृषी मंत्र्यांचा काय वाटा आहे? काही नाहीये. राज्यातल्या महत्त्वाच्या पिकांना हमी भाव द्यायचे निर्णय असतात की सोयाबीनसाठी, तूरसाठी, तूर डाळीसाठी वगैरे कधी कधी शेतकऱ्यांचं नुकसान झालं किंवा बंपर क्रॉप आलं आणि त्यामुळे मग असे निर्णय घ्यायचे. ते निर्णय मुख्यतः कोण घेतं? अर्थमंत्री म्हणून अजितदादा आणि त्याला मुख्यमंत्री सगळीकडे असतातच. आणि त्यामुळे हे अनेक निर्णय शेतकऱ्यांच्या संदर्भातले हे अर्थमंत्री किंवा त्यांनी हिरवा झेंडा दाखवल्याशिवाय होऊच शकत नाही. कारण कृषी मंत्री काय घोषणा करू शकत नाही की या पिकाला, कारण कुठून कोणीतरी पैसा द्यायला पाहिजे. पैसा देणारे अर्थमंत्री असतात. सौर ऊर्जेचा मुद्दा जसं म्हणलं की त्याच्यासाठी ऊर्जा मंत्री आणि तिथे कृषी मंत्र्यांचं काही नाही. आणि बाकी बऱ्याचशा गोष्टी असतात शेतकऱ्यांच्या संबंधातल्या, त्या मुख्यतः जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं त्या केल्या जातात. पूर्वी कृषी विभाग महाराष्ट्रातला अतिशय महत्त्वाचा होता, कारण महाराष्ट्र कृषी क्षेत्रातलं एक आघाडीचं राज्य होतं इतर राज्यांच्या तुलनेत, म्हणजे दक्षिणेतल्या, कारण उत्तरेमध्ये सिंचनाची तशी आवश्यकता पडत नाही, गंगा यमुना भरभरून वाहत असतात तिकडे, ब्रह्मपुत्र वाहते तिकडे. पण त्या मनाने अन्य राज्यातल्या गुजरात, मध्य प्रदेश, ओडिसा, छत्तीसगड, महाराष्ट्र, आंध्र, तेलंगणा, तमिळनाडू, केरळ या सगळ्या याच्यामध्ये सिंचनाची सगळ्यात चांगली व्यवस्था महाराष्ट्रात होती. साखर कारखाने आणि कृषी उद्योगाला एक मोठा स्थान होतं. पण आज जेव्हा महाराष्ट्राला आपण 1 लाख कोटी डॉलरची अर्थव्यवस्था करायचा प्रयत्न करत आहोत, कधी होईल माहिती नाही, होईल 2-4 वर्षात, पण त्यात कृषी क्षेत्राचा महत्त्व सातत्याने कमी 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 होत जात आहे. राज्यातल्या GDP मधल्या कृषी विभागाचं महत्त्व कमी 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 होत जात आहे. राज्यातल्या शहरीकरणाचा वाढता प्रमाण बघितलं तर ग्रामीण भागातनं गावं ओस पडत आहेत. परवाच कळलं आमच्या गावच्या शाळेत, म्हणजे रायगड जिल्ह्यातल्या माणगावजवळच्या सुनील तटकरेंच्या मर्जीतल्या गावाच्या, तिथे आता प्राथमिक शाळेत पहिली ते चौथी मिळून 9 मुलं उरलेत. 9, पहिली ते चौथी मिळून, म्हणजे गावातली सगळीच्या सगळी लोकसंख्याच आता मुंबईकडे आलेत. आमचे आजोबा वगैरे आले होते, त्याच्यानंतर त्यांच्या पुढच्या पिढीने स्थलांतर केलं, नंतर मग आता तर गावात माणसंच उरेनाशी झालेली आहेत. महाराष्ट्र 50% जास्त लोक शहरी भागात राहतात आणि त्यामुळे कृषी क्षेत्र हे फक्त पत्रकार आणि विरोधी पक्षाचे नेते यांच्या दृष्टीने गळा काढायचं हे उरलेलं आहे. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मी कुठेही नाकारत नाही की कृषी क्षेत्रातल्या ज्या समस्या आहेत, खास करून मराठवाड्यातला काही मोठा भाग आहे याच्यामध्ये याच्यामध्ये धाराशिव असेल किंवा लातूर असेल किंवा सोलापूरचा, म्हणजे सोलापूर मराठवाड्यात नाही आहे पण मराठवाड्याच्या बॉर्डरवर आहे, पण जालना असेल, या सगळ्या भागातला म्हणजे जो दुष्काळी पट्टा आहे जिथे शेतकऱ्याचं नुकसान होतं तिथे समस्या आहेत. विदर्भात अनेक ठिकाणी समस्या आहेत, पण त्या समस्या काही सरकारमुळे किंवा कृषी मंत्र्यांमुळे निर्माण झालेल्या नाही आहेत, त्या समस्या आहेत आणि त्या सोडवणं अवघड आहे. कारण एकीकडे तुम्ही सोडवायला जाल पण तिकडचे लोक ज्या वेगाने सगळीकडे शहरीकरण होत आहे, लोक गावातनं शहरात होत आहेत, त्यामुळे सरकारच्याही या गोष्टी प्राधान्यक्रमावर नाही आहेत. त्यामुळे सरकारचाही दृष्टिकोन असा आहे की शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या ना त्या खात्यांनी नरेगाच्या माध्यमातून लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडका हे म्हणून पैसे टाकणं, वीज आणि पाणी अधिकाधिक प्रमाणात शेतकऱ्याला पुरवणं, नुकसान झाल्यावरती नुकसान भरपाई देणं, पीक विमा देणं, या सगळ्या गोष्टी. आणि त्यामुळे कृषी मंत्र्यांचं स्थानच राज्यातलं, कोणीही कृषी मंत्री असो, मग ते माणिकराव कोकाटे असोत, नाहीतर नाथाभाऊ खडसे असो, चंद्रकांतदादा पाटील असोत, भाऊसाहेब फुंडकर असोत, कोणी असोत, कृषी मंत्र्याचं स्थान, कृषी विभागाचं स्थान राज्याच्या अर्थव्यवस्थेतलं आकुंचन पावत आहे. आणि अशा परिस्थितीत जसंही म्हणलं की जर सभागृहात दुसऱ्या विषयावर चर्चा चालू असेल आणि समजा बोर झालेल्या माणसांनी रमी खेळली तर त्याच्यात एवढा आरडाओरडा करण्यासारखं काही नाही आहे. जे कधी सभागृहात उपस्थितच राहत नाहीत किंवा उपस्थित राहिले तर बोलत नाहीत त्यांना तर तो मुळीच अधिकार नाही आहे. मला असं वाटतं की असल्या गोष्टींमुळे महाराष्ट्राच्या राजकारणाची चेष्टेचा विषय होत आहे. या अधिवेशनात किती विधेयकं पास झाली याच्याबद्दल माध्यमांचं कव्हरेज तुम्ही बघा. अर्धा वेळ माध्यमांची चर्चा, राज उद्धव, उद्धव आदित्य, आदित्य ठाकरे देवेंद्र फडणवीस त्यांना भेटले, हे त्यांना भेटले, शिंदे काय म्हणले, अर्ध्या दाढीवरनं हात फिरवला, पूर्ण दाढीवरनं हात फिरवला, हे असले उद्धव ठाकरेंच्या विनोदावर चर्चा करण्यात माध्यमांची अधिवेशन खर्ची पडलं आणि मग ती मारामारी आव्हाड आणि पडळकर समर्थकांमध्ये. याच्यामध्ये जे कामकाज झालं त्याचं काय कव्हरेज दाखवलं तुम्ही? आणि म्हणून म्हणलं की तोंडी लावायला हे विषय चांगले आहेत, पण या निकषावर माणिकराव कोकाटेंना जज करणं हे चुकीचं आहे. बाकीचे काही विषय असतील, त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जिथे त्यांच्या अखत्यारीत गोष्टी आहेत त्या केल्या नसतील, त्यांनी काही भ्रष्टाचार केला असेल, त्यांनी दुसऱ्या कुठल्या गोष्टीचा भ्रष्टाचार आता उघडकीस केला असेल, त्यांना त्यांच्या कामावरनं जज करण्यात यावं. पण 2 सेकंद रमी खेळतानाचा व्हिडिओ प्रसिद्ध झाला म्हणून आकांड तांडव करण्यासारखी ही गोष्ट नाहीये. या बाबतीत म्हणजे रमी खेळण्याच्या बाबतीत माझा कृषी मंत्र्यांना पूर्ण पाठिंबा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.